नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये हलवाई स्टाईल परफेक्ट अशी mathri घरी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने, पटकन झटपट आणि तेही खुसखुशीत. तर मी इथे मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाचे पीठ आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेले आहे, त्यामुळे हेल्दी आहे, एकदम खुसखुशीत अशी बनवून तयार झालेली आहे. लहान मुलांना बिस्किट देण्याऐवजी ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल, मुलांनाही आवडेल. चला सुरू करूया. त्यासाठी मी इथे 4 ते 5 तास भिजाई घातलेली डाळ घेतली, म्हणजेच मुगाची डाळ. या मेजरमेंटनी म्हणजे 2 कप एवढी भिजाई घातली होती. छान फुगल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. आता याला मिक्सरला फिरवायचे आहे. तर मिक्सरला फिरवताना लक्षात राहू द्या, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अशी पण छान फुगलेली असल्यामुळे व्यवस्थित बारीक होती. याला एकदा छान असे फिरवून घ्या, बंद चालू बंद चालू करून फिरवा, म्हणजे व्यवस्थित अशी बारीक होते. आता याला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही ज्या बाउलमध्ये पीठ भिजवणार आहात ना त्याच्यामध्ये काढून घ्या. अशा बाउलमध्ये काढण्याऐवजी तुम्ही डायरेक्टली पसरट ताटामध्येच काढून घ्या, म्हणजे व्यवस्थित होते. आता राहिलेली दुसरी डाळ पण आपण काढून घेऊया. आता ही डाळ काढल्यानंतर मी फिरवताना ना मला थोडा ड्रायनेस वाटत होता, माझी डाळ फिरतच नव्हती. त्यावेळेस मी फक्त 1 चमचा एवढं पाणी घातलं. त्याच्यानंतर असे बॅटर थोडे पातळ झालते. आता याला चांगले चांगले फेटून एकजीव करून घ्यायचे आहे. जेवढं चांगले फेटचान तेवढे चांगले असे फुलून येईल. आता याच्यामध्ये 1 कप एवढे मी गव्हाचे पीठ घातले आणि व्यवस्थित मिक्स केले. जसे की मी तुम्हाला मगाशी सांगितले, तुम्ही पसरट ताटामध्ये करून घ्या, कारण माझ्या बाउलमधून खाली सांडायला लागले होते, याच्यामध्ये बसत नव्हते. तरी मी आता सुरुवातीला टाकले आहे, त्यामुळे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतले. आता सगळे पीठ डाळीमध्ये मिक्स झाल्यानंतर मी एक पसरट ताट घेतले आणि त्याच्यामध्ये आता ह्याला ओतून घेणार आहे. म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये पीठ भिजवायला सोपे जाईल आणि व्यवस्थित म्हणजे सगळे मसाले वगैरे एकजीव होतील. त्याच्यासाठी मी पसरट ताटातच घेतले, त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच पसरट ताट घ्या. आता याच्यामध्ये मी आणखी 1 कप एवढे गव्हाचे पीठ घातले. नंतर कस्तुरी मेथी 2 चमचे घातली, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा इथं कलोची घातली आणि बरोबरच पांढरे तीळ 2 चमचे घातले, 1 चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे चवीनुसार मीठ घाला आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या. जर तुम्हाला आणखी जरी पातळ वाटत असेल तर तुम्ही आणखी अर्धासा कप गव्हाचे पीठ घातले तरी चालेल. आता तुमच्या इथे डाळ कितपत पातळ आहे त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला पीठ किती लागणार. पण मी इथे 2 कप डाळ भिजाय घातलेली, पण भिजल्यानंतर फुगल्यावरती जास्त झाली होती, त्याच्यामुळं का नाही त्या पिठाला मला इथे साधारण 2 कप एवढेच गव्हाचे पीठ लागले, कारण मी याच्यामध्ये पाण्याचा वापर केला नव्हता. जर तुम्ही डाळ बारीक मिक्सरला फिरवताना त्याच्यात जर पाण्याचा वापर केला ना तर तुम्हाला इथं जास्त पीठ लागू शकते. आता ह्याला भिजायला जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतात. तोपर्यंत आपण 2 चमचे एवढी गव्हाचे पीठ घेऊया आणि त्याच्यामध्ये मी सुरुवातीला इथे 2 चमचे एवढे तूप टाकले. याला चांगले फेटून घ्यायचे आहे. इथे माझे सुरुवातीला तूप कमी पडले तर मी आणखी याच्यामध्ये 1 ते 2 चमचा तुपाचा वापर केला होता. असे करून असे करून ह्याला चांगले फेटून घ्यायचे. जोपर्यंत याला क्रीमी टेक्स्चर येत नाहीये तोपर्यंत आपल्याला याला चांगले फेटून घ्यायचे आहे.
ही आपल्याला का नाही बनवायचीच आहे. याच्यापासून आपली मठरी परफेक्ट आणि खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेअर पडणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही ही क्रीमी टेक्स्चरचे गव्हाचे पीठ आणि याच्यामध्ये तूप टाकून छान असे फेटून फेटून एकदम क्रीमीसारखं, जसं की मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे तसे क्रीमीसारखं झालं पाहिजे असे बनवून घ्या. चला मग आता 5 मिनटं झालेले आहेत. आता इथे मी एक पळपूट घेतले, त्याच्यावरती आता एक छान असा छोटा गोळा घ्या, खाली पीठ टाका, त्याच्यावर ठेवा, वरनंही पीठ टाकून घ्या आणि छान लांब सडक असा पळपूट भरून लाटून घ्या. छान असा लाटून घ्या. म्हणजे कसे जेवढी तुम्ही जास्त असे लाटून पातळ आणि पसरट करताना तेवढे म्हणजे पटकन जास्त तुमच्या कलरचे बनवून तयार होतील. तर आता इथे ना व्यवस्थित एकदा थोडे चिटकाय लागलेले होते पण थोडे पीठ लावले, तुम्ही ते पीठ लावले तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. व्यवस्थित याला फक्त लांब सडक छान असं लाटून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता छान असे लाटून झालेले आहे. तर जे आपण क्रीम बनवून ठेवलेली होती म्हणजेच इथे गव्हाचे पीठ आणि तुपाचे जे इथं आपण बनवून ठेवले होते ते आपल्याला सगळं वरून पसरून घ्यायचे आहे. हाताने चोळून व्यवस्थित लावून घ्या, भरपूर प्रमाणामध्ये लावून घ्या, काही हरकत नाही आहे. तर जर कमी पडले तर तुम्ही आणखी बनवू शकता, पण असे तुम्ही इथे कंजूसी करू नका, व्यवस्थित सगळीकडून लावून घ्या. लावून झाल्यानंतर याला गोल सर्कल म्हणजे जसे मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे तसे आपल्याला गोल सर्कलमध्ये असं त्याला गोल गोल करत जायचं आहे, ज्याच्यामुळं आपण जेव्हा मटरी बनवणार आहोत ना तेव्हा त्याला लेअर खूप छान पडते. याला जरा थोडे फिट्ट करत असे गोल करत करत घेऊन जावा आणि पूर्ण तर सगळं झाल्यानंतर ना असा गोल त्याला एकदा असं व्यवस्थित हाताने हे करून लांबवून घ्या आणि व्यवस्थित लांबवायचे आहे आपल्याला, कारण याला चाकूनी छोटे छोटे म्हणजे पीस कट करायचे आहे. जसे मी तुम्हाला इथे दाखवते असे छोटे छोटे पीस कट करा. आणि ही कलोची ना का तुम्ही असे म्हणजे जर तुम्ही अशी मटरी जर बनवली ना आणि त्याच्यामध्ये कलोची टाकली ना तर कलोचीचा जो काळा कलर असतो ना ते याच्यामध्ये खूप छान दिसतो. जर तुमच्याकडं नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण शक्यतो टाका, हेल्दी असते. तिळाचा वापर करा, तिळामुळं खमंग अशी मटरी बनते. आता इथे आपली व्यवस्थित कट करून झालेली आहे, मी तुम्हाला इथे दाखवते. अशी ठेवायची, बोटाने असं दाबायचे आणि असं फक्त थोडंसं लाटायचं, लाटणे फिरवायचे झाले. मी जसे तुम्हाला सांगितले ज्या साईडने आपण कट केलेला होता, ज्या साईडने आपल्याला लेअर दिसत आहे त्या साईडने ठेवायचे, बोटाने दाबायचे आणि फक्त लाटणे फिरवून एकदा घ्यायचे आणि नंतर ना ते साईडला ठेवायचे. असे करून आपण इथे सगळ्या मटऱ्या व्यवस्थित बनवणार आहोत. जर तुमची चिपकाय लागले तर जे आपण बेटर बनवून ठेवलेले होते ते फक्त तुम्ही खाली लावून घ्या आणि त्याच्यावर ते थोडे थोडे असे जास्त दाब न देता हलक्या हाताने प्रेस करून फक्त लाटणीने त्याच्यावर फिरवून घ्या, त्यामुळे ते चिटकणार पण नाही आणि तुमची मटरी इथे परफेक्ट अशी बनवून तयार होईल. असे करून तुम्ही सगळी मटरी छान अशी बनवून घेऊ शकता. किती कमी वेळात पटकन अशी तुम्ही घरी आणि हेल्दी मटरी बनवू शकता. बाहेर आणण्याची गरज नाही आहे. बाहेरच्या मटरीमध्ये भरभरून मैदा वापरलेला असतो, शिवाय डालड्याचा वापर केलेला असतो, तळण्यासाठी तेलसुद्धा खराब असते.
तर त्याच्यासाठी तुम्ही इथे गव्हाचे पीठ, मूग डाळीपासून ही मठरी बनवू शकता. हेल्दी आहे, तेलही कमी लागतं आणि स्वच्छ तेलामध्ये तुम्ही हे बनवू शकता. शिवाय खुसखुशीत होती. लहान मुलांना बिस्किट खायला देण्याऐवजी किंवा मैद्याची बिस्किटं किंवा काही खायला स्नॅक्स देण्याऐवजी जर तुम्ही ही मठरी दिली ना तर ते आवडीने नक्की खातील, त्यांनासुद्धा नक्की आवडेल. आणि तुम्ही मठरी कशावर खाता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तर शेजवानी चटणीबरोबर खाते. चला, सगळी मठरी बोलत बोलत बनवून झालेली आहे. आता इथे तेल गरम करायला ठेवूया. तेल पण मी थोडेच टाकून घेतले का तर तुम्हाला समजावे की आपण सगळ्या मटऱ्या तळल्यानंतर तेल खाली किती राहते. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यात मटरी सोडून घ्या. लक्षात राहू द्या, आपल्याला एकदम बारीक गॅसवरती याला तळून घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला इथे दाखवते की तळताना किती सुंदर अशा लेअर सुटलेले आहेत. जसे की आपण जेव्हा करंज्या बनवतो तेव्हा करंजीला लेअर सुटतात ना, सेम तशा सुटलेल्या आहेत, किती छान. त्यामुळे तुम्ही आता परफेक्ट घरीसुद्धा मटरी बनवू शकताय, हेल्दी मटरी. आणि मी तुम्हाला इथे सांगते की या मटरीत तेल बिलकुल पित नाही आहे. जेव्हा तुम्ही हातात घेचाल ना त्यावेळेस तुम्हाला ना समजेल की ती तेल बिलकुल पित नाही आहेत. त्याच्यामुळं आपण ह्याला मोहन घातलेले नाही. मोहन घातल्यानंतर कोणताही पदार्थ तेल जास्त पितो, हे तुम्ही लक्षात राहू द्या. आता इथे आपली मटरी एका साईडनी दुसऱ्या साईडनी छान अशी गोल्डन झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. तर काढून घेण्यासाठी तुम्ही एका जाळीचा वापर करा. जाळीचा वापर केला ना त्याची वाफ खालून जाते, त्याच्यामुळे मटरी अशी सॉफ्ट होत नाही, कडकच राहते. कोणतेही तळणीचे पदार्थ काढायचे असतील तर जाळीचा वापर करत जावा, त्यामुळे भजी वगैरे काही जर असले ना तर छान असे व्यवस्थित क्रिप्सी राहतात. आता दुसरे आपण राहिलेले दुसरी पण मटरी तेलामध्ये सोडून घेऊया आणि छान अशी तळून घेऊया. आता व्यवस्थित सगळी मटरी तळून घ्यायची. जेवढे बारीक गॅसवर तळताना तेवढे जास्त लेअर सुटतात, हे तुम्ही पाहू शकता. आणि लेअर सुटल्यानंतर जे पूर्ण ते तेलावरती आले ना नंतर ते पलटून घ्या, म्हणजे ते एका साईडने व्यवस्थित ब्राऊन होतील आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित ब्राऊन होतील. आता याला हलवून हलवून घ्यायचे आणि नंतर ना छान अशा आपल्या इथे मटरी बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही मटरी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर आवडले असतील तरीसुद्धा मला कमेंट्सद्वारे सांगा. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला सांगा. चला, आता इथे मटरी बनवून झालेली आहे, तर आपण त्यालाही एका जाळीवरती व्यवस्थित काढून घेऊया. जास्त गोल्डन तळू नका, नाहीतर ती करपट लागेल. हलकेसे तळल्यानंतर न काढून घेऊ शकता, पण बारीक गॅसवरच तळून घ्या. चला, आता इथे आपल्या सगळ्या मटऱ्या व्यवस्थित अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तेल बिलकुल पिलेले नाही आहेत. मी तुम्हाला आता सगळ्या बनवलेल्या मटऱ्या दाखवते, तुम्हाला हातात घेऊन दाखवते. तेल पिलेलं नाही, हाताला तेल लागत नाही आहे. फोडली की खुसखुशीत आहे, एकदम क्रिप्सी आणि छान अशी फुटतसुद्धा आहे. मग सांगा कशी झाली ती कमेंट्समध्ये.